नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 3 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज सोलापूर येथे 125 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.